नर्मदे हर. हे बोहानी येथील राधाकृष्ण मंदिर. येथेच रात्रीचा मुक्कामी होता. सकाळी साडेपाच वाजता उठून आपले नित्यकर्मे उरकून साधारण साडेसहा वाजता या मंदिरामधून आपल्या सत्याऐंशीव्या दिवसाची सु सुरुवात झाली. अत्यंत सुंदर अशी सकाळ होती. सगळीकडे दाट धुके पसरलेले होते. एवढे दाट धुके होते की समोरून येणारे वाहनं ही जवळ येईपर्यंत दिसत नव्हती. आपण पाहू शकता किती दाट धुके आहे. काही वेळाने पुढे सरकत सरकत आपला प्रवास चालू झाला. या सुंदर सकाळ सकाळ धुक्याचा आनंद घेत, गुलाबी थंडीचा आनंद घेत, मैयाचे नामस्मरण करत पुढे चालू होतो. रस्त्यामध्ये पोहोचलो आणि बाबाजींनी हा प्रसादही दिला. हे समोर दिसणारे बाबाजी स्कूटीवरून प्रत्येक परिक्रमावासियांना हा बालभोग देत होते. त्यानंतर आम्ही पुढे निघालो. वाटेमध्ये असलेले एक शनी मंदिर येथे थांबलो होतो. तेथे मैयाचे मंदिर होते, पंचमुखी हनुमान मंदिर होते, शिवजीचे मंदिर होते, तसेच शनी महाराजांचे एक सुंदर असे मंदिरही होते. आणि त्यांच्या भोवती हे नवग्रह. अत्यंत सुंदर प्रकारे हे मंदिर बनवण्यात आले होते. तेथे थोडा वेळ विश्रांती घेतली आणि पुन्हा पुढे चालायला लागलो. चालत चालत साधारण आता सकाळचे अकरा वाजले होते. एका गावामध्ये येऊन पोहोचलो. येथे विचारले, प्रसादीची काही व्यवस्था आहे का? रामजानकी मंदिरात प्रसादाची व्यवस्था आहे अशी सांगण्यात आले. अकरा सव्वा अकरा वाजताच या मंदिरामध्ये येऊन पोहोचलो होतो, परंतु एक वाजेपर्यंत कोणतीही प्रसादी वगैरे मिळाली नाही. तसाच पुढे गेलो आणि पुढेच दोन तीन किलोमीटर अंतरावर एक आश्रम लागले. याच आश्रमामध्ये दुपारची प्रसादी घेतली आणि पुढे चालू लागलो. आजचा मुक्काम हा पनागर येथील रामजानकी मंदिरामध्ये होता. अत्यंत सुंदर व्यवस्था त्यांनी केली. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नर.